नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, E P F O सदस्यांसाठी आनंद वार्ता. लवकरच A T M मिळणार, जूनपर्यंत सॉफ्टवेअर अपडेट होणार, असा फायदा होणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ई पी एफ खातेधारकांसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना यांनी यावर्षी जूनपर्यंत त्यांच्या नवीन सॉफ्टवेअर सिस्टम म्हणजे ई पी एफ ओ तीन सुरू होताच ई पी एफ ओ सदस्यांना A T M card देणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सिस्टममध्ये सुधारणेस सुरुवात होईल. हे नवीन सिस्टम देशातील बँकिंग सिस्टम सारख्या सुविधा देईल, तर सोबतच वेबसाईटचा इंटरफेस अधिक युजर्स फ्रेंडली असेल. लवकरच सदस्यांना A T M card. मित्रांनो, केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ई पी एफ ओ तीनचे लॉन्चिंग लवकरच होईल. त्यात सदस्यांना A T M card देण्यात येईल. त्यासाठी ई पी एफ ओच्या वेबसाईटवर आणि सिस्टममध्ये या जानेवारीपासून सुधारणा सुरू होतील. सुरुवातीचा टप्पा याच महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहे. या सुधारणामुळे कर्मचाऱ्यांना वेळेवर त्यांच्या गरजेनुसार पैसे काढता येतील. त्यांना खात्याची अपडेट कळेल. निवृत्ती फंड संदर्भात पेन्शनधारकांना अधिक सुविधा देण्यात येतील. कसं काम करणार हे सिस्टम ते पहा मित्रांनो. Special debit card. E P F O सदस्यांसाठी डेबिट कार्ड असणार आहे. हे डेबिट कार्ड त्यांच्या पी एफ खात्यांशी जोडलेले असेल. थेट रक्कम काढणे. या कार्डच्या मदतीने सदस्य कोणत्याही ए टी एमवर जाऊन पी एफ खात्यातील रक्कम थेट काढू शकतील. ही प्रक्रिया बँक खात्याविना सहज पूर्ण करता येईल. अर्ज करण्याची झंझट नाही. सध्या पी एफ खात्यातून रक्कम काढण्यासाठी अगोदर ऑनलाईन क्लेम अर्ज दाखल करावा लागतो, पण नवीन सिस्टम अंतर्गत ही प्रक्रिया खूप सोपी आणि सुकर होईल. सदस्यांना त्यांना गरज असेल तेव्हा लागलीच पैसे काढता येतील. केव्हा काढता येतील तुम्हाला पैसा पहा मित्रांनो. पी एफ खात्यातून ए टी एमच्या माध्यमातून रक्कम काढण्यात येईल असे वृत्त नोव्हेंबरमध्ये समोर आले होते. ई पी एफ ओ सदस्याला त्याच्या पी एफ खात्यातील जमा रकमेतील पन्नास टक्के रक्कम काढण्याचा पर्याय देण्यात येणार आहे. आता पी एफ खात्यातून ए टी एमद्वारे रक्कम काढण्याची सुविधा मे ते जून दोन हजार पंचवीस या काळात देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. ई पी एफ ओ तीन लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना ए टी एम मधून पी एफ काढता येईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.